भाऊसाहेब वाळुंज पेरणी स्पेशलिस्ट बेडवरचा भुईमुग पेरा चालला आहे. या प्रत्येक बेडवरती दोन ओळी घेतलेल्या आहेत आणि दोन सरीतलं अंतर तीन फूट आहे. भुईमुग पेरणी किंवा टोकन करायची सगळ्यात बेस्ट मेथड ही पद्धत बघा. या लाईनपासून या सरीपासून ती त्या सरीपर्यंतचं अंतर तीन फूट आहे. मधल्या बेडवरती फक्त दोन लाईनच घेतलेल्या आहेत सव्वा फुटाच्या अंतराने. आणि ह्या एकावेळी हेच मित्सुबिशी भाऊसाहेब वाळुंज यांनी पेरणी केली आहे. तर दोन बाजूला दोन रेजर ॲडजस्ट करून ही तिन्ही पद्धतीला चांगली ठरते. एक तर तुम्ही फ्लड इरिगेशन करत असाल त्यावेळेला सुद्धा हे चांगलं ठरतं आहे, सगळं असं पाणी व्यवस्थित कधीही पोचतं आहे. पण दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही ड्रीप इरिगेशन करणार असाल तर मधल्या भागात इथं लॅटरल एक टाकली तर पुरेसं ठरणार. आणि तिसरी आता एक नवीन पद्धत आलेली आहे इरिगेशन करायची, ती रेन पाईप. रेन पाईपची लॅटरल याच्यावरती आपण ठेवली तर ते इकडून जे काय तुमचं डिस्टन्स असेल, काय याला साडेचार फूट असतं, काय याला दहा फूट असतं, त्याला हे कवर करायला जास्त चांगलं पडतं आणि लॅटरल वरच्या भागात राहिल्यामुळं सगळीकडे पाणी पोचायला सगळं मदत होते. आणि ह्या पद्धतीनं सगळ्यात जास्त फायदा होतो आहे असा की भुईमुगाची उगवण असू द्या किंवा शेंगा भरपूर प्रमाणात लागायचं ह्या पद्धतीनं शक्यता वाढते. ही पद्धत शक्य झाली तर करून बघा. ह्याची उगवण झाल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ टाकतोच मी, कसं त्याची उगवण दिसते आणि कसं त्याचं प प्रोसेस पुढचे आहे ते. धन्यवाद.